मुंबईत घडलेल्या गोळीबारावरून Aditya Thackeray यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की गुंडांच्या गँगचे लीडर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहे, असं Aditya Thackeray यांनी म्हटलं आहे.
मुख्य गोष्ट हीच आहे, आपण बघितलं असेल साधारणपणे गेले चार पाच दिवस संजय राऊत साहेब स्वतः गुंडांचे फोटो मंत्र्यांबरोबर, मुख्यमंत्र्यांबरोबर, आमदारांबरोबर, सत्ताधारी लोकांबरोबर ट्विट करत आहेत. हे जर फोटो आपल्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना मिळत असतील तर हे सत्ताधारी पक्षाला तर मिळायलाच पाहिजेत. आणि मग किती ही यंत्रणा गुंडांची तुम्ही पोलिसांच्या डोक्यावर बसवणार आणि महाराष्ट्राच्या डोक्यावर बसवणार?
साहेब, रवींद्र सर, कल्याणमध्ये गोळीबार करण्याची परिस्थिती काम मुलावर गोळीबार झालाय, काय सांगाल?
आत्ताच मला ती बातमी कळली की आमचे अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झालेला आहे. आणि हेच आहे मुद्दा की किती दिवस हे सहन करत बसायचं, ह्याच्यात महाराष्ट्र तर बदनाम होतच आहे. लोकांना आपण बघताय की भीती आहे, ती दिसत आहे, पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की उद्योग जग देखील महाराष्ट्रात येणार नाही अशी परिस्थिती एकंदर बनत चाललेली आहे.
जोगेश्वरीमध्ये.